बाहेर असणाऱ्या कोपरगावातील मैत्रिणी, मुलं, सुना, मुली व जावई, खास तुमच्यासाठी. बऱ्याच वर्षापासून घरापासून लांब आहात, तसे वरवर तुम्ही येता रे, पण गुढीपाडव्याचा सण तुझी आठवण काढतो. तुम्ही आनंदाने उभारलेल्या गुढीला, घरच्या भिंतीला व आम्हाला आजही तुमच्या हाताचा आधार हवा आहे असे वाटते. आपल्या गावातील हा नववर्षाचा उत्सव तर पुण्या, मुंबई व इतर महानगरांच्या तुलनेत खूप धूमधडाक्यात साजरा होतो. गाव कसे नववधूसारखे नटते. पहाट पाडव्याच्या प्रारंभाने भक्तिगीताचा स्वर ईश्वराच्या जवळ घेऊन जातो. त्यानंतर पारंपरिक नऊवारी साडी व फेटा घालून गावातील सवासिनी व तरुणी जेव्हा पूर्ण गावात गाडीवर दिमाखात फेरी मारून धर्मसंस्कृती रक्षणाची जबाबदारी पूर्ण करतात ना, तेव्हा तुझी खूप आठवण येते ग. नंतर संध्याकाळी तहसील मैदानावरील हरिकथेला सर्व गल्लीला जाण्याचे वेध लागतात. असे नववर्षाचे स्वागत व नंतरचे ते 8 दिवस कसे जातात ते कळतही नाही. रामनवमीच्या दिवशी तर उत्साह शिगेला पोचलेला असतो. प्रत्येक घरात पालखीसाठी पाहुणा, लेकी, जावई व सुना आलेल्या असतात. फक्त तुझी उणीव प्रकर्षाने जाणवते म्हणून म्हणते, यंदा मार्च एंडचा शीन नाही, एप्रिलची सुट्टी आहे आणि घराची वास्तू नववर्षाच्या प्रारंभाला तुमची वाट पाहतोय. तू नक्की ये ग, कारण हा गावचा नाही तर आपल्या घरचा सोहळा आहे, म्हणून कारण सांगू नको. तू क्षणभर साई पालखीला दिलेला खांदा तुला व तुझ्या उपस्थितीने मला वर्षभरची ऊर्जा, प्रेम व वात्सल्य देऊन जाते. तुझ्या प्रतीक्षेत श्री साईगाव पालखी सोहळा आयोजक मुंबादेवी तरुण मंडळ व समस्त कोपरगावकर.